हॅलो एव्हरीवन, आज आपण आपल्या लहानग्यांशी, आपल्या लहान मुलांशी इंग्लिशमध्ये कसं बोलू शकतो हे बघूया. मी आज पन्नास वाक्य घेते आहे जी रोजच्या रोज अगदी तुम्ही मुलांशी सहजपणे बोलू शकाल, कारण वाक्य छोटी आहेत आणि सहज बोलता येतील अशी आहेत. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत, कारण पन्नास वाक्यांचा अर्थ, त्यात काही Tips असतील महत्त्वाच्या, त्या सगळं काही मी व्हिडिओत सांगते आहे शेवटपर्यंत, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. लहानपणापासून मुलांना जर तुम्ही इंग्लिश बोललात तर इंग्लिश छानपैकी बोलण्याचं बाळकडू मिळेल, म्हणून नक्की प्रयत्न करा करा आपल्या मुलांशी इंग्लिशमधून बोलण्याचा. करूया सुरुवात. सोपी वाक्य आहेत, नक्की तुम्ही म्हणू शकाल. Get up now. जर आपलं मूल झोपलं असेल तर त्याला उठवायचं असताना आपण काय म्हणतो? उठ आता. ते इंग्लिशमध्ये गेटअप नाऊ. नाऊ म्हणजे आत्ता, उठ आता. Get up fast. Fast म्हणजे लवकर, लवकर उठ असं आपण म्हणतो ते गेटअप फास्ट, लवकर उठ. Hurry up. Hurry up, आवर, घाई कर. हरी म्हणजे घाई, हरिअप म्हणजे घाई कर, आवर लवकर. Get ready for school. Get ready for school. School म्हणजे शाळा. शाळेसाठी, साठी म्हणतो तेव्हा आपण हे फॉर वापरतो. गेट रेडी, तयार हो, शाळेसाठी तयार हो. Get ready for school. Come here. लांब असेल कोणी तर कम here, इकडे ये. गो there. Go there म्हणजे तिकडे जा. Brush your teeth. Brush your teeth. Brush म्हणजे दात घासणं. ब्रश your teeth म्हणजे तुझे दात घास. उठल्यानंतर आपण मुलांना सांगतो ना, ब्रश your teeth, दात घास तुझे, तसं brush your teeth. Come on, ये. कम ऑन, नुसतं ये. Have milk, दूध घे. दूध दिलं समजा त्याला तर दूध घे, have milk. Take it, घे, अशाच अर्थी परत हे घे. इट म्हणजे कुठचीही वस्तू. टेक it, हे घे, ही घे. कम फास्ट, लवकर ये. फास्ट, लवकर ये. Have breakfast. Have breakfast. Breakfast म्हणजे सकाळचा नाश्ता. नाश्ता कर म्हणजेच have breakfast. Eat slowly, सावकाश खा. Eat slowly. Your tiffin is ready. समजा मुलगा तुमचा शाळेत चालला आहे किंवा मुलगी शाळेत निघाली आहे, आपण म्हणतो ना डबा तयार आहे, टिफिन is ready. डबा तयार आहे तेच your tiffin is ready, तुझा डबा तयार आहे.
Wear your uniform. शाळेत जायचं आहे, तयारी करायची आहे, युनिफॉर्म गणवेश घाल. वेअर म्हणजे घालणं, अंगात कपडे घालणं त्याला म्हणतात वेअर. म्हणून वेअर your uniform, तुझा युनिफॉर्म घाल, गणवेश घाल. Tie your shoe laces. आता शूज घालायचे असले की आपण लेस बांधतो ना शूची, ती लेस बांधणं याला म्हणायचं tie. Tie your shoe laces, शूची लेस बांध, तुझ्या बुटांची लेस बांध. Tie your shoe laces. Your school bus has come. Your school bus has come. School bus आली आहे तुझी. Your school bus has come, तुझी स्कूल बस आली आहे. Don't run. मुलं युजली धावतात स्कूल बस आली म्हटली की की आपण काय म्हणतो, धावू नको रे, don't run. Be a good boy. चांगला मुलगा म्हणून बिहेव कर, चांगलं वाग, चांगला मुलगा हो. किंवा बी अ गुड गर्ल, चांगली मुलगी हो, चांगल्या मुलीसारखी वाग, अशा अर्थी be a good boy, be a good girl. Okay. Listen to teachers. टीचर्सचं शाळेत ऐक असं म्हणायचं असेल तर लिसन म्हणजे ऐकणे. Listen to teachers. Write down everything in your notebook. शाळेत मूल गेलं की जनरली आई बाबा काय सांगतात की अरे सगळं लिहून घे हा, शाळेत काय देतील टीचर्स ते, तर ते सगळं लिहून घे. हे जे आपण म्हणतो ते इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? राईट डाऊन लिहून घे, एव्हरीथिंग सगळं, इन your notebook तुझ्या वहीत, तुझ्या वहीत सगळं लिहून घे. Write down everything in your notebook. Have a good day. Have a good day म्हणजे एक जनरल आपण म्हणतो ना की छान जाऊ दे हा दिवस तुझा, आता शाळेत जातोयस, छान जाऊ दे दिवस. Have a good day. How was the school? समजा मूल शाळेतून घरी आलं की आपण मुलांना विचारतो कसं होती आज शाळा, मजा आली का? How was the school, शाळा कशी होती? Let's take lunch. समजा दुपारी एक वाजता मूल शाळेतून घरी आलं तर आपण म्हणतो चला जेवूया आता, चला जेवूया आता, म्हणजेच let's take lunch. Let's take lunch. Lunch म्हणजे दुपारचं जेवण. Tell me what you did in your school today. Tell me what you did in school today. Tell me मला सांग, what you did तू काय केलंस, इन your in school शाळेत, टुडे आज. शाळेतून मूल घरी आल्यावर आई विचारते शाळेत आज काय काय केलंस मला सांग. तसं सेम मला सांग शाळेत काय काय केलंस. Tell me what you did in school today. Tell me what you did in school today. Have you eaten your tiffin in the recess? Have you eaten your tiffin in the recess? Have you eaten खाल्लंस का, your tiffin तुझा डबा, इन the recess, recess म्हणजे शाळेची मधली सुट्टी, शाळेच्या मधल्या सुट्टीत तू डबा खाल्लास का असं आई विचारते घरी आल्यावर मुलांना. इंग्लिशमध्ये कसं विचाराल तुम्ही? Have you eaten your tiffin in the recess? रिसेसमध्ये खाल्लास का डबा?
See what have I made for you. आता समजा घरी आलाय, जेवायला काहीतरी तुम्ही छान केलं आहे, स्पेशल काहीतरी, तर मग म्हणतो ना आपण मराठीत की बघ मी आज काय बनवलं आहे तुझ्यासाठी. सेम इंग्लिशमध्ये कसं म्हणणार आपण? See what have I made for you. See what have I made for you. Did you like this ice cream? समजा तुम्ही आईस्क्रीम बनवलं असेल आणि त्याला दिलं दुपारी, तर आपण विचारतो की आवडलं का आईस्क्रीम तुला? तेच same, did you like ice cream? Did you like this ice cream? हे आईस्क्रीम आवडलं का? Okay, next now wash your hands and feet. Wash your hands and feet. Hands and feet, hands म्हणजे हात, फीट म्हणजे पाय, हातपाय धू. Wash your hands and feet. Take a bath, आंघोळ कर. Take a bath, आंघोळ कर. Dry yourself with this towel. टॉवेलने अंग पूस, हे जे आपण म्हणतो मराठीत ते अंग पुसणं म्हणजेच अंग ड्राय करणं, ड्राय म्हणजे कोरडं, म्हणून dry yourself with this towel, तुला स्वतःला कोरडं कर. थोडक्यात मराठीत अंग पूस टॉवेलने. Have a nap now. Have a nap now, हे जे नॅप हा शब्द आहे, हा नॅप म्हणजे दुपारची बारीकशी झोप, एक अर्धा तास झोप आता दुपारी, असं जे म्हणतो ते have a nap now, दुपारची झोप थोडीशी, अर्ध्या तासाची लहान झोप. You seem tired to me. You seem tired to me. You म्हणजे तू, सीम म्हणजे दिसतोयस, टायर्ड थकलेला, टू मी मला, मला तू दमलेली दिसतीयस किंवा मला तू दमलेला दिसतोयस, झोप जरा. तसं सेम वाक्य, you seem tired to me, have a nap now, दमलेला दिसतोयस किंवा दमलेली दिसतेस, झोप जरा. Are you hungry? तुला भूक लागली आहे का? Are you hungry? तुला भूक लागली आहे का? A small surprise for you. समजा कधीतरी तुम्ही एखादं सरप्राईज म्हणून त्याच्यासाठी काही आणलं, तर मग इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? हॅव, काय लिहिलं आहे मी इथे? A small surprise for you. A small surprise for you म्हणजे तुझ्यासाठी एक छोटंसं surprise. Here is a gift for you. Here is a gift for you. समजा त्याच्या त्याच्यासाठी भेट आणली किंवा मुलीसाठी भेट आणली, तर काय म्हणतो आपण? हे घे तुझ्यासाठी भेट. Here is a gift for you. Here is a gift for you. Go and play now. समजा म्हणायचं असेल की जा आता खेळ. Go and play now. Now म्हणजे आता, जा आणि खेळ. Go and play now. Your friends are waiting outside. Your friends are waiting outside. तुझे मित्रमैत्रिणी बाहेर वाट बघतायत. Your friends are waiting outside. Go on the ground. ग्राउंडवर जा, मैदानात जा. Go on the ground, मैदानात जा. We'll go in the park today. We will go in the park today. Today म्हणजे आज, पार्क म्हणजे बाग. We will go, आपण जाऊ, आपण आज बागेत जाऊ. भविष्यकाळी आहे, संध्याकाळी जाऊ वगैरे अशा अर्थी, म्हणून आपण आज बागेत जाऊ. We will go in the park today.
Let's plan a picnic on Sunday. Let's plan a picnic on Sunday. Let's plan a picnic on Sunday. Sunday म्हणजे रविवारी पिकनिक, छोटीशी ट्रिप, पिकनिक, सहल प्लॅन करूया, बेत ठरवूया. चला बेत ठरवूया, सन रविवारी एखादं पिकनिक करायचा किंवा सहल बनवायचा. Okay. Next one, where were you? Were where were you? Where म्हणजे कुठे, वर यू तू कुठे होतास किंवा तू कुठे होतीस. समजा अचानक काही बरेच वेळ, एक पंधरा वीस मिनटं झाली आणि मूल तुमचं आलं नाही तर आपण विचारतो ना, कुठे होतास इतक्या वेळ, तशा अर्थी where were you. I was waiting for you. मी तुझी वाट बघत होते. I was waiting for you. मी तुझी वाट बघत होते, आई म्हणते मुलाशी. Sit for dinner. आता डिनर म्हणजे रात्रीचं जेवण. हां, जेवायला बस रात्री, रात्रीचं जेवण असतं त्याला डिनर म्हणायचं. सिट फॉर डिनर, जेवायला बस. Don't watch T V. ही तर मुलांना हल्ली कायम सांगावं लागतं, सारखा टी व्ही बघू नकोस. सेम इंग्लिशमध्ये don't watch T V. Keep your mobile away. Mobile जरा बाजूला ठेव बघू. हे जे म्हणतो मुलांना आपण इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे keep your mobile away. Keep your mobile away. Away म्हणजे लांब. Okay, keep your mobile away, mobile बाजूला ठेव. Eat properly. मुलं पटापट खातात अगदी, तेव्हा आई सांगते सावकाश खा, जरा व्यवस्थित खा. Eat properly. Let's go to bed. Let's go to bed. चला झोपायला जाऊया. Let's go to bed. चला झोपायला जाऊया. Sleep well. Sleep well, शांत झोप, छान झोप. Sleep well. Good night, sweet dreams. Good night, sweet dreams. छान रात्र, शुभरात्र. स्वीट ड्रीम्स, गोड गोड स्वप्न बघ. Sweet dreams. अशी ही सगळी वाक्य ज्याच्यात मी साधारणपणे सकाळी मूल उठल्यापासून शाळेत जाऊन घरी येऊन संध्याकाळी खेळायला जाणं, पिकनिक, खायला काहीतरी वेगळं करणं, हे सगळ्या गोष्टी घेऊन शेवटी रात्री मूल झोपलं की आपण त्याला विश करतो गुड नाईट, स्वीट ड्रीम्स. तिथपर्यंत साधारण पूर्ण दिवसाचा एक साधारणपणे दिनक्रम अंदाजाने साधारणपणे असा मी आज घेतला आहे या पन्नास वाक्यांमधून. सोपी वाक्य घेतली आहेत, सहज बोलू शकतं कोणीही. आता फक्त एकदा नुसती वाक्य वाचते तोंडात तुमच्या बसवण्यासाठी म्हणून. व्हिडिओ परत परत पहा, परत परत ऐका, म्हणजे तुम्ही सहज बोलू शकाल. नुसती वाक्य एकदा वाचते. Get up now. Get up fast. Hurry up. Get ready for school.
Come here, go there, brush your teeth, come on, have milk, take it, come fast, have breakfast, eat slowly, your tiffin is ready, wear your uniform, tie your shoelaces, your school bus has come, don't run, be a good boy, be a good girl, listen to teachers, write down everything in your notebook, have a good day, how was the school, let's take lunch, tell me what you did in school today, have you eaten your tiffin in the recess, see what have I made for you, did you like this ice cream, wash your hands and feet, take a bath, dry yourself with this towel, have a nap now, you seem tired to me, are you hungry, a small surprise for you, here is a gift for you, go and play now, your friends are waiting outside, go on the ground, we'll go in the park today, let's plan a picnic on Sunday, where were you, I was waiting for you, sit for dinner, don't watch T V, keep your mobile away, eat properly, let's go to bed, sleep well, good night, sweet dreams. Thank you very much for watching this video today. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि लहान मुलांशी छानपैकी इंग्लिशमध्ये बोलायला लागा. बाय.